हॅलो एव्हरीवन, आज आपण ब्लाऊजची काज बटन पट्टी कशा पद्धतीने लावायची हे पाहणार आहोत. 2.5 इंच रुंदीची एक पट्टी आणि 2 इंच रुंदीची एक पट्टी आपण कटिंग करून घेतलेली आहे. ही मेन फॅब्रिकची पट्टी आहे. उलट्या बाजूने अशा पद्धतीने एक टीप देऊन अशा पद्धतीने एक टीप देऊन घ्यायची. ब्लाऊजचे दोन्हीही भाग समोर ठेवून मग त्यानंतर उजव्या बाजूच्या भागाला पलटी करून अशा पद्धतीने आपल्याला आय पट्टी लावून घ्यायची असते. सर्वात आधी दोन्ही भाग समोर ठेवून, ब्लाऊज समोर ठेवून मग उजव्या भागाला जो भाग असतो त्या भागाला आपल्याला आयची पट्टी लावून घ्यायची असते. बऱ्याच ताईंना, ज्या नवीन शिकणाऱ्या ताई आहेत त्यांना आय हूक पट्टी लावण्यात प्रॉब्लेम होतो. अशा पद्धतीने ब्लाऊज समोर ठेवून जर पट्टी त्यांनी लावून घेतली तर अजिबात कन्फ्युजन होणार नाही. मग ब्लाऊज सरळ बाजूने पलटवून आणखी एक या फोल्डिंगला आणखी एक स्टिच, एक टीप मारून घ्यायची. जास्तीचं आपण कटिंग करून घेऊ. अशा पद्धतीने 2 इंच 1 इंच एक्स्ट्रा ही पट्टी आपल्याला पाहिजे असते. अशा पद्धतीने या शिलाई मार्जिनवर ही फोल्ड करून आपल्याला परत एक स्टिच इथून मधल्या भागापासून देऊन घ्यायची असते. खालच्या बाजूने एक लॉक शिलाई आपल्याला देऊन घ्यायची असते, म्हणजे ती शिलाई उकलणार नाही आपली. तुम्ही पाहू शकता किती फिनिशिंगने ही आईची पट्टी तयार झालेली आहे.
डाव्या बाजूचा हा पार्ट सरळ ठेवून अशा पद्धतीने पट्टी दुमडून दोन्ही बाजूने अशी फोल्ड करून ही पट्टी समोरच्या भागाने अर्ध्या इंचाचा मार्जिन ठेवून आपल्याला या पार्टला जोडून घ्यायचं आहे. परत एकदा जिथून आपण जॉईन केलेला आहे त्या भागाने प्रेस शिलाई देऊन एक्स्ट्राचा आपण कटिंग करून घेऊ. ही पट्टी अशा पद्धतीने प्रेस शिलाई देऊन ही पट्टी आपल्याला दुमडून घ्यायची असते आतमध्ये आतल्या भागाला. अशा पद्धतीने हुक आणि आय पट्टी पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्टिच करून पहा, तुम्हाला नक्की जमेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद.